आतापर्यंत अधिसूचित आपण केले होते. आज जवळपास त्याच्यामध्ये वाढ करून 2399 म्हणजे 2400 आजारांकरता आपण त्या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत मान्यता दिलेली आहे. तेव्हा आता 2400 म्हणजे 2399 आजाराकरता 5 लाखापर्यंतचा सगळा खर्च हा सर्व नागरिकांकरता या योजनेच्या अंतर्गत केला जाईल. आणि काही आजार असेही चिन्हित केलेले आहेत की ज्यामध्ये अधिकचा खर्च आहे, असे जे आजार आहेत त्याही आजारांमध्ये चिन्हित आजारांमध्ये 10 लाख किंवा त्यापेक्षा जास्त खर्च देखील देण्याचा निर्णय हा राज्य सरकारच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. यासोबत अनेक आजारांचे जे पॅकेजेस आहेत हे आता नवीन रेटने म्हणजे काही ठिकाणी आपण जवळपास दुप्पट रेट केलेला आहे, त्यामुळे देण्याचा निर्णय केला आहे. यामुळे हॉस्पिटलची मागणी देखील मोठ्या प्रमाणात पूर्ण होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना पूर्णपणे त्या ठिकाणी मोफत आणि चांगल्या पद्धतीचा उपचार मिळण्याच्या संदर्भातला मार्ग खुला झालेला आहे. काल परवा जी काही आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्याच्या माध्यमातून जी काही मृत्यूची घटना झालेली आहे, अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे. एकीकडे काही भागांमध्ये वाघाच्या माध्यमातून आणि विशेषतः या भागामध्ये तर बिबट्याच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात अशा प्रकारच्या घटना घडतायत. मुळात एक अंदाज असा आहे की जवळपास 1300 बिबट त्या ठिकाणी आता पूर्ण म्हणजे पुणे जिल्हा असेल, लगतचा नगर जिल्हा असेल, या सगळ्या भागांमध्ये आज त्यांचं विचरण चाललेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आता आम्ही केंद्र सरकारशी चर्चा करतो आहोत. आता माझं प्राथमिक बोलणं आलं आणि मी आता परत केंद्रीय वनमंत्री महोदयांशी चर्चा करतो आहे. या संदर्भात वळसे पाटील साहेब देखील माझ्याकडे आले होते. वळसे पाटील साहेबांनी देखील त्या ठिकाणी अतिशय गंभीरतेनं हा सगळा मुद्दा मांडलेला आहे आणि आम्ही केंद्र सरकारला विनंती करणार आहोत की एकीकडे हे बिबटे जे आहेत हे काही प्रमाणात पकडून आणि ज्या ठिकाणी rescue centers आहेत त्या ठिकाणी ते देण्याची आम्हाला त्यांनी परवानगी द्यावी आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात स्टरलायझेशनचा प्रोग्राम हा देखील जे काही प्रचलित धोरण आहे त्या धोरणाप्रमाणे केंद्र सरकारची परवानगी घ्यावी लागते, तशा प्रकारची परवानगी आम्हाला द्यावी. कारण आता जो काही आपल्याकडे जंगलाचा किंवा बाकी जो एरिया आहे त्याच्या तुलनेत ही संख्या मोठी झालेली आहे आणि म्हणून स्टरलायझेशनचा देखील एक प्रोग्राम हातामध्ये घेण्याच्या संदर्भात आम्हाला त्यांनी परवानगी द्यावी. आणि अर्थातच ज्यावेळी एखादा बिबट हा नरभक्षी होतो त्यावेळी आवश्यकता असेल तर त्याला पुट डाऊन करण्याची पण परवानगी दिली जाते. तर अशा सगळ्या परवानग्या त्या ठिकाणी केंद्र सरकारने द्याव्या अशा प्रकारची मागणी करून आम्ही त्यांच्या मदतीने हा जो काही आता एक प्रश्न निर्माण झालेला आहे हाही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
राज्यामध्ये मोठ्या प्रकल्पांचा तुम्ही आढावा घेताय, मात्र काही प्रकल्पांमध्ये जे कंत्राटदार आहेत त्यांच्याकडून आपल्याला कामं वेळेत पूर्ण होताना पाहायला मिळत नाही. अशा कंत्राटदारांवरती काल तुम्ही पाहायला मिळत.
असं आहे की 21 प्रकल्पाचा काल मी आढावा घेतलाय, जे राज्यातले आणि MMR रिजनमधले महत्वाचे प्रकल्प आहेत. या प्रकल्पांमध्ये जी काही आपण नियोजित तारीख दिलेली आहे कंप्लिशनची, त्यापेक्षा जे प्रकल्प आता मागे पडलेले आहेत त्याच्या कंत्राटदारांनी आपण बोलवलं होतं. काही अडचणी कंत्राटदारांनी देखील सांगितल्या, त्या अधिकाऱ्यांना सांगून आपण सोडवायला लावल्या. काही ठिकाणी कंत्राटदारांचं काम स्लो होतं, त्या ठिकाणी त्यांना आपण तंबी दिलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये जनरेशनल प्रोजेक्ट होऊ नये अशा प्रकारची त्या ठिकाणी मी सांगितले आहे. 5-5, 7-7, 10-10 वर्ष प्रोजेक्ट चालतात हे आम्हाला मान्य नाही. प्रोजेक्ट वेळेत कंप्लीट झाले पाहिजे या दृष्टीनं वॉर रूमच्या माध्यमातून त्याचं टास्क वाईज आम्ही डिव्हिजन केलेलं आहे. प्रत्येक टास्कला किती वेळ लागणार आहे त्या संदर्भातला निर्णय केलेला आहे आणि प्रत्येक टास्कचं मॉनिटरिंग कोण करेल अशा प्रकारची जबाबदारी देखील आपण फायनल केलेली आहे आणि त्यासोबत ज्या काही अडचणी येतात त्या दूर करण्याची यंत्रणा देखील आपण तयार केली आहे.
देवेंद्र जी, आज मंत्रिमंडल में बीसीसीआई में जिस तरीके से महिला खिलाड़ियों ने काम किया, उसको लेकर अभिनंदन प्रस्ताव किया गया, क्या चीजें और कैबिनेट में क्या डिसीजन हुआ?
काही वन विभागांना देखील आपण.
देखिए, ICC महिला वर्ल्ड कप में हमारी महिला टीम ने बहुत अच्छी वहां पर प्रदर्शन करते हुए और पहली बार women's ICC world cup को जीता है और 25 साल तक तीन ही देश इस पर कब्जा जमाए हुए थे. पहली बार एक नया विनर, एक नया विजेता ये विश्व को मिला है. हमारी महिला टीम ने बहुत अच्छा प्रदर्शन किया है, इसलिए महाराष्ट्र के मंत्रिमंडल ने उन सभी का बहुत बहुत अभिनंदन किया. हमने अभिनंदन का, उनके धन्यवाद का प्रस्ताव वहां पर पारित किया है. साथ में महाराष्ट्र की जो तीन हमारी लड़कियां उसमें खेलती है, जिसमें Smriti Mandhana है, जिसमें Jemimah Rodrigues है और जिसमें Radha Yadav है, इनका उचित सम्मान ये महाराष्ट्र सरकार करेगा, ये भी निर्णय इसमें लिया गया है. और जब भी ये पूरी टीम Mumbai में होगी तब टीम का भी हम लोग सम्मान करेंगे, ऐसा भी निर्णय हमने लिया है.
तेंदुओं को लेकर के भी एक केंद्र सरकार से बातचीत करने का जो फैसला लिया गया।
ये जो पूना और अहिल्यानगर का सारा इलाका है, यहाँ पर अभी तेंदुओं की संख्या करीब 1300 तक पहुंची है और अभी हाल ही में पिछले कुछ दिनों में मैन एनिमल कॉन्फ्लिक्ट में बड़े पैमाने पर लोगों की मृत्यु हुई है. इसके चलते एक गुस्सा भी लोगों में है और लोगों को लगता है कि इसमें कोई ना कोई उपाय किया जाना चाहिए. तो इसके ऊपर काफी हमने चर्चा की और चर्चा करने के बाद ये फैसला लिया है कि जहां एक और जो तेंदुआ नरभक्षी होता है उसको पुट डाउन करने का भी एक कभी कभी आपको निर्णय लेना पड़ता है, तो ऐसे समय वो निर्णय लिया जाएगा. लेकिन एक बड़े पैमाने पर ये तेंदुओं को पकड़ के उनको रेस्क्यू सेंटर में देना, ये भी एक मुहिम हम लोग हाथ लेना चाहते हैं और साथ में हम लोग इनका स्टरलाइजेशन भी करना चाहते हैं. लेकिन इन दोनों के लिए अपना कानून बहुत कड़ा है, उसमें सेंट्रल गवर्नमेंट की भी परमिशन हमको लेनी पड़ती है. तो हम सेंट्रल गवर्नमेंट के pass एक जस्टिफाइड इस प्रकार का प्रस्ताव भेज रहे हैं, जिसमें हम लोग ये दिखाएंगे कि एरिया कितना है, संख्या कितनी है और इसलिए ये करने की क्यों आवश्यकता है. केंद्रीय मंत्री महोदय से कुछ चर्चा मेरी हुई है और निश्चित रूप से उनकी भी परमिशन इसमें मिलेगी, तो हम लोग जरूर इसके ऊपर कार्रवाई कर रहे हैं.
देवेंद्र जी, आज चुनाव आयोग।